माझ्या जीवनामध्ये अनेक नमुने बघितले, अनेक कुरघोड्या करणारे, अनेक व्यक्ती आम्हाला खाली खेचणारे, तुला काय जमतंय, तूच अति शहाणा, मीच शहाणा असं म्हणणारे भरपूर लोक भेटले. तरीही विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. असे आमचे गुरु समान मित्र व जन्मापासून मरेपर्यंत ज्यांच्या सल्ल्यानं आम्ही काम करतो त्या सर्व गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमानिमित्त सहज शेताकडे फेरफटका मारण्यासाठी आलो होतो. कसं आहे शेतातील पीक? आहे ना चांगलं? तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. धन्यवाद.